काकांनी जवळजवळ एकशे वीस गावापैकी एक पन्नास ते साठ गावाचा दौरा पूर्ण केलेला आहे. जिल्ह्यामध्ये सातशे गाव असल्यामुळे एक गावाला येतील, एकाला भेटतील, नाही भेटतील, सगळ्यात जबाबदारी इथं बसलेली सर्वसामान्य प्रत्येक जण इथं प्रतिष्ठित आहेत. त्या ठिकाणी तुमच्यावर जबाबदारी आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाला सुनील भैया आहेत, डॉक्टर हळी साहेब आहेत, जमदाडे साहेब आहेत, आमचे वडील आहेत, हनुमंत कर्दे साहेब आहेत, गुड्डोळगी साहेब आहेत, डॉक्टर सार्थक हिट्टी साहेब आहेत आणि जाडरबोबलादचे विद्यमान सरपंच, सर्व ग्रामपंचायतीचे मेंबर, सोन्याळून आलेले पदाधिकारी सर्व उपस्थित आहेत. काका, दोन हजार चौदा मध्ये आम्ही तुमच्याबरोबर नव्हतो. जिथं आम्ही काम करतो अतिशय प्रामाणिकपणानं काम करतो काका. आणि आता तरी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं जत तालुका निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी असल्यामुळं जत तालुक्यात आमचं कुणाचं पटत असेल नसेल, हेवे तेवे काही असेल, दोनशे ऐंशी बूथ पैकी प्रत्येक बूथ मध्ये आपले संजय काकांना जास्तीचं एक मत कसं मिळतंय त्या प्रयत्नात मी करणार आहे. त्याचप्रमाणे काका जाडरबोबलाद सोन्याळ असो, उटगी उमदीपर्यंत आपले आणि देवेंद्र भाऊंच्या आशीर्वादानं पाणी बऱ्याच ठिकाणी पोहोचलेले आहे. एवढं भीषण दुष्काळ असताना देखील जाडरबोबलादमध्ये या चार महिन्यामध्ये दोन तीन वेळा पाणीचं आवर्तन झालेलं आहे. खरं म्हणजे ही जनता आता खरी वेळ आहे. ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಇವತ್ತ ಕಾಕಂದ ಏನಾರೇ ಋಣ ತೀರ್ಸ್ಬೇಕಾಯ್ತು, ದೇವೇಂದ್ರ ಫಡ್ನವೀಸ್ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ಋಣ ತೀರ್ಸ್ಬೇಕಾದ್ರೆ ನೀವೆಲ್ಲರೂ ಪ್ರತಿಯೊಬ್ರು ಇವತ್ತ ಭಾರತ ದೇಶದ ಇಲೆಕ್ಷನ್ ಐತಿ, ಇದು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಇಲೆಕ್ಷನ್ ಅಲ್ಲ, ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಇಲೆಕ್ಷನ್ ಅಲ್ಲ, ಸೊಸೈಟಿ ಇಲೆಕ್ಷನ್ ಅಲ್ಲ. ನಮ್ಮ ಊರಾಗ ಎಷ್ಟ್ ಬೇಕಾದ ಪಾರ್ಟಿ ಇರ್ಲಿ, ದೇಶನಾಗಲ್ಲ ಜಗತ್ನಾಗ ಎಲ್ಲಕ್ಕಿಂತ ಒಂದು ವಿಷನ್ ಇದ್ದದ್ದು, ಒಂದು ದೃಷ್ಟಿಕೋನ ಇದ್ದದ್ದು ನೇತಾ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಸಾಹೇಬ್ ಮೂರನೇ ಸಾರಿ ಪಂತಪ್ರಧಾನ ಆಗ್ಲಕತ್ತಾರ. ಮತ್ ಸಂಜಯ್ ಕಾಕಾನು ಮೂರನೇ ಸಾರಿ ಖಾಸದಾರ್ ಆಗ್ಲಕತ್ತಾರ. ನಾಳೆ ಸಂಜಯ್ ಕಾಕಾ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಸಾಹೇಬ್ ಪಂತಪ್ರಧಾನ ಆಗುವತ್ನಾಗ ಅವ್ರ ಹಿಂದ ಲೋಕಸಭಾದಾಗ ಒಂದು.